नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारलेकर यांचा शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आला आहे. पूर्ण नाव सांगा.
अशोक नथुराम ठाकूर.
आपलं वय किती आणि आपण कुठून आलात?
वय 51 आणि आलोय अलिबाग दिवी बारंगी. काय नाही, ICUमध्ये नेलं आहे मला. त्याच्यानंतर मला ते एन्जिओग्राफीचं.
येस, अँजिओग्राफीमध्ये आपण बघतो की किती हार्ट ब्लॉकेज आहे, काय ब्लॉकेज आहे वगैरे वगैरे.
हां, काय
कसं वाटलं 3 दिवसात हॉस्पिटल, डॉक्टर्स, मामा मावशी?
एकदम उत्तम वाटलं सर. चांगलं, साफसफाई पण सुंदर आहे आणि म्हणजे जे डॉक्टर आहेत, नर्स आहेत, त्या पण म्हणजे उत्तम असे मार्गदर्शन आणि सगळं टायमावर म्हणजे जे माणसाला गरज आहे त्याप्रमाणे ते लक्ष देत राहतात त्यांच्याकडे.
लक्ष
आणि चांगलं मार्गदर्शन चांगलं आहे आणि चांगलं सगळं सुविधा पण चांगल्या आहेत.
चांगलं. बरं,
करून सर काही नाही, तर उलट एकदम उत्तम वाटलं मला, आनंदात वाटलं. म्हणजे तसं म्हणजे वाटलं पण नाही मी एन्जिओग्राफी केले आणि मी म्हणजे असं कुठेतरी पडलेलं आहे का कुठेतरी कोण लक्ष नाही देत, असं काहीच नाही. एकदम उत्तम न उत्तम म्हणजे.
छान छान, मला अपेक्षित होतं.
हो सर,
धन्यवाद, तुम्ही इथे येऊन तुमचे अनुभव शेअर केले त्याबद्दल तुम्हाला खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली, आमचा जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी आपल्याला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारलेकर.